Hello friends, welcome and welcome back to my YouTube channel. How are you all? कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असाल आणि मस्त असायलाच पाहिजे. सो आज आहे सॅटर्डे. सॅटर्डे संडे आम्हाला सुट्टी असते, म्हणजे जैनिशला, वृद्धीला तर स्कूल असते. सो मी आज बनवले आहे इडली. इडलीचा पसारा केला आहे मी पूर्ण किचनवरती आणि आज दिवसभर मी इडलीच खायला घालणार आहे सगळ्यांना, कारण आज जरा ठरवलं आहे बाहेरचं जरा काम करूया क्लिनिंगचं. आणि कारण इतर दिवशी तर स्कूल असते, सो आपल्याला स्कूलमध्ये जावं लागतं, त्याच्यामुळे वेळ भेटत नाही. तो आज ठरवलं आहे बाहेरचं क्लीनिंग करून घेऊया. आणि बाहेर पण आज माझे सासू सासरे गेले आहेत गणपतीची शॉपिंग करण्यासाठी. सो बोललं आता घरात कोण नाही तोपर्यंत आपण साफ करून घेऊया व्यवस्थित. आणि जी मुलं आहेत ते मध्ये मध्ये खेळत आहेत. सो चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. सो सगळ्यात पहिले धन्यवाद माझ्या फ्रेंड्सला, मैत्रिणींना, ज्या मला खूप छान असा सपोर्ट करतात. माझा व्हिडिओ पडला की मला लगेचच लाईक कमेंट करतात. माझा व्हिडिओ जसा असेल तसा त्यांना आवडतो, त्या लगेच मला कमेंट करतात. Thank you so much त्या सगळ्यांसाठी. आणि असाच सपोर्ट तुम्ही मला कायम ठेवा, म्हणजे आपलं चॅनल लवकर मॉनिटाईज होईल. सो व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका. आणि पाठीमाग आज सॅटर्डे आहे आणि हा व्लॉग आजच्या दिवशी मी एडिट करणार होती, बट मी क्लिनिंग आणि बरंच सगळं काम झाल्यानंतर ना एडिटिंग करता करता झोपून गेली. सो व्हिडिओ तसाच राहिला आणि तो गडबडीत असा काही एडिट झाला, तो काही व्यवस्थित म्हणजे झालाच नाही, त्याच्यावरती कॉपीराईट आलं. म्हणून मी आता डबल व्हिडिओ एडिट करायला टाकलेला आहे. आणि व्हिडिओ पुढे पण तुम्ही कंटिन्यू करा, कारण आज गणपतीचं सामान पण आणायला गेलेत, म्हणजे जे सामान नव्हतं ते आणायला गेलेत. तर तुम्हाला बघायला भेटेल काय काय सामान आणलं म्हणून. तर तुमच्याकडे गणपतीची सुरुवात झाली का? तुम्ही शॉपिंग करायला सुरुवात केली का? नक्की कमेंट करून सांगा.
समोरच खेळत आहे, तर तो स्वतःलाच बघतोय आणि बोलत राहिला आहे. अशाच प्रकारे आजचा जे ब्लॉग होता तो आपला असाच होता, म्हणजे जास्त काही मी घेतलेलं नाही आज शूटिंगमध्ये, बट उद्या तुम्हाला छान असा ब्लॉग बघायला भेटेल. तर आजचा ब्लॉग पण तुम्ही स्किप न करता बघा आणि उद्याचाही बघा. आणि आता थोड्या वेळानेच जैनेश, माझं तर हे काम उरकत आलेलं आहे आणि जैनेशला खाऊ वगैरे चारेन. तर तुम्ही सॅटरडे किंवा तुमचा सॅटरडे कसा गेला नक्की कमेंट करून सांगा. आता मी तो माझं काम तर झालेलं आहे, बट आता हे जैनेशला चारते कारण बराच वेळ झालेला आहे. आणि आपला माझे सासू सासरे आलेले आहेत, ऑलमोस्ट 5:30 वाजलेले आहेत. तर हे जी थाळी आहे ही मला हवी आणि ही जी प्लेट आहे ती 120 रुपयाला भेटली, सॉरी 350 रुपयाला भेटलेली आहे. आणि हे त्याच्यामध्ये जॉईंट आहे, तर हे भाऊबीजला आपल्या रक्षाबंधनला वगैरे ओवाळायला लागतं म्हणून ही घेतलेली आहे. अशी माझ्याकडे नव्हती. आणि हा जो आहे ते आपण कापूर जाळतो ना ते आहे. पहिल्याचं जे होतं ते खूप जास्त असे मोठे आहेत, म्हणजे त्याच्यातून धूर डायरेक्टली बाहेर येतो, पण ह्याला जाळी असल्यामुळे फक्त याच्यातून जास्त जास्त आग वगैरे नाही येत. धूप पेटवल्यानंतर ना ते गणपती धूप पेटवण्यासाठी असताना ते जर ते मोठं आहे, हे जरा लहान आहे, त्यामुळे हे आणि हे नॉनस्टिकचं आहे, हे जाळलं तरी एवढं म्हणजे त्याचा कलर काही दिसून नाही येणार जाळलं आहे म्हणून. आणि ही आहे गणपतीसाठी, मोठ्या मूर्तीसाठी ही घेतलेलं आहे, आपली बुकडी असते ती आहे. तर खूप सुंदर अशी मस्त लाल कलर आणि सगळे डायमंड आहेत त्याच्यामध्ये, मोते आहेत मोत्यांची. आणि आहे चौरंग जो पूजेसाठी लागतो, आपली पूजा पण असते गणपतीची, सत्यनारायणची पूजा असते. आणि मला हा मार्गशीर्षमध्ये किंवा आपली पूजा असतेच तेव्हाही लागतो, त्याच्यासाठी घेतलेला आहे. कारण मी पूजा ही पाटावरतीच मांडत होती आत्तापर्यंत.
तर हे सामान आमच्याकडे नव्हतं, म्हणून सगळ्यात पहिले जे नव्हतं ते सामान घेऊन आलो. असं बरंचसं सामान आहे गणपतीचं आणि हे सगळं स्वस्तामध्ये, म्हणजे जरा आपल्याला कमी रेंटमध्ये दादरला भेटतं. तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता आणि लवकर आता जर गेलं तरच तुम्हाला चांगल्या प्राईसमध्ये ते प्रोडक्ट तुम्हाला भेटेल आणि व्यवस्थित बघून घेता येईल. जर तुम्ही अजून लेट गेला ना तर तिथे प्रोडक्ट तुम्हाला खूप महागही भेटतील आणि तेवढं आपल्याला बघायलाही भेटणार नाही. सो आजसाठी एवढंच होतं की एवढीशी शॉपिंग केलेली आहे. आणि हे आहेत माझे मिस्टर, पाया बनवतात ते. पायाचं सूप खूप छान असं ते जेवण बनवतात. त्यांना फक्त चपाती येत नाही, बाकी बिर्याणी, डाळ भात मस्त जेवण बनवतात. आणि हा पूर्ण सुका मसाला आहे, हा पायामध्ये टाकायचा आहे. आता ते फोडणीला दिले म्हणजे आपण आळणी बनवतो आहे पहिले आणि त्याच्यानंतर ना फोडणीला देणार आहे. तर ते व्यवस्थित मस्त असं शिजून झालेलं आहे, शिजलेलं आहे. आणि आता कारण आता 7-8 दिवस, जास्तीत जास्त 9 दिवस आहेत काहीतरी, येणार आहे श्रावण महिना. आणि श्रावण महिना आला की आपण नॉनव्हेज खात नाही, तर त्याच्यासाठी आम्ही आताच सगळं काही खाऊन घेतो आहे. त्याच्यानंतर ना सरळ उपवास गणपती जाईपर्यंत काहीच खायचं नाही आहे. सो मी पहिले टाकलेलं आहे कोथिंबीर, सॉरी, कढीपत्ता आणि कांदा टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. आणि जे वाटण होतं मी तुम्हाला दाखवलं, सुकं खोबरं, लसूण, कांदा सगळं भाजून घेतलेलं आणि अख्खे गरम मसाले पण टाकलेले त्याच्यात. ते सगळं मस्तपैकी वाटून घेतलेलं आहे. आणि हे आपले मालवणी पद्धतीचे आपले मालवणी मसाले आहेत. मालवणी मसाला आहे, धने पावडर, जिरे पावडर आणि आपले हे गरम मसाला, हे सगळं ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे सगळ्या प्रकारे. आणि तरी येईल असा मस्त मसाला टाकायचा आहे. हळद जरा कमी टाकायची, कारण आपण ऑलरेडी हळद टाकलेली आहे ते आळणीमध्ये. आणि हा मसाला मस्त वाटून घेतलेला मी याच्यामध्ये मिक्स करणार आहे. लास्टला तुम्हाला स्ट्रक्चर दिसेलच. So be continue. आणि अशा प्रकारे आपला मसाला पूर्ण भाजून झालेला आहे. आणि जे आळणी होतं ते मी आता ह्याच्यामध्ये पाया टाकते आणि मस्त ते सर्व मसाल्याला लागेल. आणि अशी मस्त आता तरी येईल अशी. आता गॅस कमी करून ठेवायचा जरा, म्हणजे तरी येते चांगली. सो आजचा ब्लॉग एवढाच होता. जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर फॉलो करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत माझे पाठीमागचे व्हिडिओज आणि हे व्हिडिओ बघत राहा.